आमदार महेंद्र थोरवे भर सभेत कडाडले, फसविणाऱ्यांना दिला इशारा. मावळ लोकसभा निवडणुकीत खासदार श्रीरंग बारणे यांचा मोठ्या मताधिक्याने विजय झाला असल्याने त्यांचा सन्मान सोहळा कर्जत येथे मोठ्या दिमाखात पार पडला. या निवडणुकीत विरोधी उमेदवाराला अधिक प्रमाणात मताधिक्य मिळाल्याने मित्रपक्षाने प्रामाणिकपणे काम केले नसल्याचा आरोप करीत भर सभेत आमदार महेंद्र थोरवे कडाडले. महायुतीच्या धोरणाशी सहमत नसाल किंवा महायुतीचा धर्म पाळायचा नसेल तर स्पष्ट करा. आमच्या शिलेदारांमुळेच रायगडची सीट आली हे विसरू नका. अशा प्रकारे विविध विषय घेत आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रामाणिकपणे काम न केलेल्यांचा समाचार घेतला. भर सभेत आमदार थोरवे हे आक्रमक झाले होते. तर भविष्यात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत प्रामाणिकपणे काम करायचे नसेल तर आधीच स्पष्ट करा, असा इशारा यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी दिला.
संपूर्ण राज्याची राजकीय परिस्थिती आपण साऱ्यांनी पाहिली. अनेक नरेटिव्ह सेट करण्यात आलेले होते. प्रचाराची रणनीती वेगळ्या पद्धतीने राबवली गेली होती. अतिशय चांगल्या पद्धतीचा विकास राज्य सरकारच्या माध्यमातून होत असताना विरोधकांसमोर कोणताही त्या ठिकाणची मतं मागण्याचा अधिकार नसताना चुकीच्या पद्धतीचा नरेटिव्ह सेट करण्यात आला आणि विरोधकांनी जो रडीचा डाव या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये खेळला गेला होता, तीच परिस्थिती संपूर्ण मावळ मतदारसंघामध्ये असताना संपूर्ण मावळ मतदारसंघामध्ये आपण बरोबर सातत्याने पिंपरी असेल, चिंचवड असेल, उरण असेल, पनवेल असेल, कर्जत असेल, या सहाही मतदारसंघामध्ये सातत्याने मी त्यांचा एकमेव सहकारी म्हणून त्यांच्याबरोबर सातत्याने फिरत होतो आणि संपूर्ण मावळ मतदारसंघाची परिस्थिती मी पाहिली. मी आपल्या लोकांना प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी महायुतीच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये यावेळेस आप्पा पुन्हा एकदा या मतदारसंघाचे खासदार होतील हे मी ठासून त्यावेळेस सांगितलेलं होतं. परंतु मित्रांनो, या मतदारसंघाच्या मतदारांचा आभार यासाठी मानतोय की माझ्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे, महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे या मतदारसंघामध्ये आपण साऱ्यांनी काम केलेलं आहे. कठीण परिस्थिती असताना सुद्धा जी परिस्थिती या मतदारसंघाची या ठिकाणी मी आपल्या समोर मांडत आहे की हा मतदारसंघ मगाशी आता ज्या ज्या वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की हा मतदारसंघ मागे पडलेला आहे, होय, खरोखर हा मतदारसंघ सतरा ते अठरा हजार मतांनी मागे पडलेला आहे. परंतु महायुती या मतदारसंघामध्ये सक्षम असताना निराशाची किनार मात्र या मतदारसंघाला लागलेली आहे. अतिशय सक्षमपणे महायुती या मतदारसंघामध्ये आहे. आपण सारेजण जाणता, उपस्थित असणाऱ्या व्यासपीठावर प्रत्येक जण जाणतोय की महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक घटक पक्ष या मतदारसंघामध्ये सक्षमपणे या ठिकाणी उभा आहे. परंतु अशाही परिस्थितीमध्ये सुद्धा महायुतीमध्ये ज्या पद्धतीने या शेळके हॉलमध्ये ज्या वेळेस आप्पांच्या साक्षीने महायुतीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी एकत्रपणे येऊन समन्वय समितीच्या आपण बैठकीचं आयोजन केलं की जेणेकरून सगळे घटक पक्ष एकत्रपणे या ठिकाणी येतील आणि महायुतीचं काम प्रामाणिकपणे करतील. परंतु या मतदारसंघामध्ये निराशेची किनार लागली गेली आणि निराशेच्या किनारीप्रमाणेच या मतदारसंघातील काही घटक पक्षातील असणारे नेते हे थांबून राहिले आणि हा प्रचार ज्या पद्धतीने आपली महायुती सक्षमपणे या ठिकाणी काम करायला पाहिजे होते ते या ठिकाणी समन्वयाचा अभाव मला त्या ठिकाणी आढळला आणि आपले सारेच महायुतीचे कार्यकर्ते एकत्रपणे या ठिकाणी आले नाही आणि म्हणून आपल्याला या मतदारसंघामध्ये मागं जावं लागलं. सरकारमधील निधी आपल्याला चालतो, सरकारमधील निधी आपल्याला मिळावा यासाठी आपण त्या त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. मग महायुतीचा धर्म का पाळायचा नाही? महायुतीचा धर्म सुद्धा आपण त्या ठिकाणी पाळला गेला पाहिजे, तेव्हा खऱ्या अर्थाने आपण सक्षमपणे या मतदारसंघात संपूर्ण राज्यात पुढे जाऊ. आज राज्याची परिस्थिती आपण एकंदरीत त्या ठिकाणी पाहताय की अतिशय चांगल्या पद्धतीचा विकास करून सुद्धा मगाशी नरेंद्र मोदी या ठिकाणी सांगितले सत्य हकीकत आहे की संविधान या देशातलं कोणीही बदलू शकत नाही, पण तरी सुद्धा निगेटिव्ह त्या ठिकाणी प्रचार केला गेला. अशाच पद्धतीने सांगितलं गेलं की मुस्लिमांच्या बाबतीत चुकीचा प्रचार केला गेला, माझ्या आदिवासी बांधवांच्या बाबतीत चुकीचा प्रचार केला गेला. परंतु खऱ्या अर्थाने जर आपण एकंदरीत परिस्थिती आज मोदी सरकारची सुद्धा पाहिली, राज्य सरकार सुद्धा जर आपण पाहिलं तर या दहा वर्षाच्या मोदी सरकारच्या कालखंडामध्ये जे जे आता आपण या ठिकाणी पाहतो, जे जे घटक या ठिकाणी आहेत, मग आदिवासी बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, या सगळ्या घटकांना या ठिकाणी जास्तीत जास्त निधी देण्याचं, जास्तीत जास्त सहकार्य करण्याची भूमिका मोदी सरकारची होती, राज्य सरकारची, शिंदे सरकारांची होती. आणि अशा पद्धतीचं काम करून सुद्धा चुकीच्या पद्धतीचा नरेटिव्ह या ठिकाणी सेट करण्यात आलेला होता. आणि म्हणून माझी महायुतीच्या घटक पक्षांना साऱ्यांना विनंती आहे की आज राज्याचे नेते आपण सारेजण पाहताय की राज्यामध्ये झालेली महायुती ज्या पद्धतीने झालेली आहे, ही ही महायुती ही नैसर्गिकरित्या झालेली महायुती आहे, हे सुद्धा आपण साऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. कोणाला बोलवलं त्या ठिकाणी गेलेलं नव्हतं, राज्यामध्ये सरकार स्थिरपणे चाललं होतं शिंदे सरकार, तरी सुद्धा महायुती भक्कम करण्यासाठी त्या ठिकाणी आपण जे जे घटक पक्ष बरोबर येतील त्यांना बरोबर घेण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलेलं. परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आज जर आपण खऱ्या अर्थाने पाहायचं असेल तर रायगडची परिस्थिती आपण सारेजण जाणून होतात. रायगडची परिस्थिती अतिशय घालाघीची असताना सुद्धा ती सीट जाईल अशाच पद्धतीने सांगितलं जात होतं, परंतु महायुती सक्षमपणे उभी राहील आणि रायगडचा विजय खेचून आणला तो आमच्या सगळ्या शिलेदारांनी एकत्रपणे येऊन.
मावळचा विजय तर आपला होणारच होता, परंतु मावळमध्ये आपण पाहिलं की संपूर्ण राज्यामध्ये परिस्थिती वेगळी असताना सुद्धा तुम्ही पिंपरी पाहिलं, चिंचवड पाहिलं, ज्या पद्धतीने आपण या संपूर्ण दोन्ही मतदारसंघामध्ये काम उभं केलेलं होतं, मला ते आत्मविश्वासाने सांगायचे की महेंद्र मी एक लाखाचा लीड पिंपरीमधनं घेणार आणि त्याच पद्धतीचा लीड जवळजवळ ऐंशी हजाराचा लीड आपण पिंपरीमधून घेतला. मग ही परिस्थिती आपल्याला का बदलता आली नाही? आपण सुद्धा ती परिस्थिती बदलू शकलो असतो. हेच मला त्या ठिकाणी सांगायचं होतं. जर पनवेलला चांगल्या पद्धतीचा लीड उभा राहू शकतो, महायुती तर सक्षमपणे या ठिकाणी उभी होती, सक्षमपणे आपण त्या ठिकाणी काम करत होतो. आज जर आपण पाहिलं तर महायुतीचा आपण एकंदरीत आपण निधी पाहिला तर भारतीय जनता पार्टीला सुद्धा सर्वात जास्त निधी या ठिकाणी देण्याचं काम या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये झालेलं आहे. राष्ट्रवादी आपल्याबरोबर महायुतीमध्ये सामील झालेली आहे. राष्ट्रवादीला सुद्धा मोठा निधी देण्याचं काम या महायुतीच्या सरकारमध्ये या ठिकाणी करण्यात आले. मग महायुतीचा धर्म पाळताना तुम्हाला काय अडचणी येतात? मी त्या त्या वेळेस सांगितलं होतं, आप्पांच्या साक्षीने सांगितलं, देशाची निवडणूक आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण पाप करू नका. ही निवडणूक मोदी सरकार कोणत्या परिस्थितीत बसलं पाहिजे यासाठी प्रामाणिकपणे काम करा. तुम्हाला विधानसभेला लढायचं असतं तर बिनधास्त लढा, आमची लढायची तयारी आहे. हे जाहीरपणे सांगितलं होतं आपण त्यावेळेस त्यांना, तुम्ही फक्त लोकसभेचं काम करा, विधानसभेला जसं या तशी अंगावर घ्यायची आमची तयारी. आम्ही लढवया शिवसैनिक आहे, महायुतीचा धर्म आम्ही त्या ठिकाणी पाळत आलेलो आहे. ज्याला पाळायचं नसेल त्याला त्या ठिकाणी जातील बाहेर. आम्ही ज्या पद्धतीने प्रामाणिकपणे काम उभं केलेलं आहे, आम्ही जो त्याग या महायुतीसाठी केला ते कोणालाही महायुतीच्या घटक पक्षाला विसरता येणार नाही, हे मात्र जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. जे शिंदे सरकारने जो निर्णय त्यावेळेस घेण्यात आला, आपण साऱ्यांनी पाहिलं की महायुतीला राज्यामध्ये कौल देण्यात आलेला होता, तरी सुद्धा आघाडीबरोबर त्यावेळेस उद्धव साहेब त्या ठिकाणी गेले, तो निर्णय आम्हाला कोणालाही त्या ठिकाणी मान्य नव्हता. आणि त्यानंतर मात्र पुन्हा एकदा जो कौल राज्याच्या जनतेने आपल्याला महायुतीला दिलेला होता आणि म्हणून महायुतीचे सरकार पुन्हा राज्यामध्ये आणण्यासाठी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पन्नास आमदार आम्ही एकत्र आलो आणि पुन्हा एकदा हिंदुत्वाच्या विचाराची महायुती राज्यामध्ये सत्तेमध्ये आम्ही त्या ठिकाणी आणली गेली. ऍक्सेप्ट करा नाही तर बाहेर व्हा. तुम्हाला जर महायुती मान्य नाही तर येता कशाला निधी घ्यायला? आमची तयारी आपण यांच्याशी लढायची त्या ठिकाणी. पण अशा पद्धतीने जर तुम्ही घात करणार असाल, पाठीत वार करणार असेल, जाऊन तुम्ही भेटता आणि सांगता आम्ही काम केले, दाखवून द्या तुम्ही काय कुठे काम केले ते. आणि हे मी जाहीरपणे बोलतोय कारण ते बोलण्याची गरज आहे. आप्पांनी मला सांगितलं होतं की महेंद्र जे असेल त्या पद्धतीने घेऊन जाऊ, परंतु आप्पा म्हणत राहतच नव्हतं. ज्या पद्धतीने तुमच्याशी त्यांनी ज्या पद्धतीने वागले मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं त्या मतदारसंघात. आणि म्हणून या ठिकाणी मी जाहीरपणे सांगतो, मी माझ्या नेत्यांना सुद्धा सांगितलेलं आहे की महायुतीचा धर्म कर्जत मतदारसंघामध्ये महायुतीच्या काही घटक पक्षांनी पाळला गेलेला नाही, काही मात्र घटक पक्षांनी प्रामाणिकपणे काम केलं ते या ठिकाणी उपस्थित आहे. ते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं महायुतीचं आणि म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे. आणि मला त्या गोष्टीचा अभिमान आहे की ज्या ज्या घटक पक्ष आम्ही महायुतीचे बरोबर आहे त्यांना बरोबर घेऊन आगामी निवडणुकीमध्ये आम्ही सक्षमपणे होतो. मला आजही आत्मविश्वास आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीचं सरकार राज्यामध्ये येईलच, पण कर्जत मतदारसंघावर सुद्धा महायुतीचा भगवा फडकेल, यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही. ज्या ज्या अडचणी असतील त्या अडचणी आमच्या लक्षात आलेल्या आहेत आणि त्या अडचणी कशा पार करून जायचं हे महेंद्र थोरवेला चांगलं माहिती आहे. आप्पांचा आशीर्वाद माझ्या बरोबर आहे. आप्पा ठामपणे माझ्यावर मोठे भाऊ म्हणून सदैव माझ्या पाठीशी उभे आहेत. अनेक लोकांनी त्याच्यावर विविध तर्क वितर्क लावले गेले, परंतु आम्ही निष्ठेने ठामपणे त्यांच्या बरोबर उभे राहिलेलो आहोत आणि म्हणून मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे. हे निष्ठेने आलेले सगळे माझे प्रमुख पदाधिकारी आप्पा या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, ज्याला लढायची खुमखुमी असेल त्याने जाहीरपणे येऊन लढावं. महायुतीचा वापर करू नका, महायुतीचा वापर करून लढण्याची भाषा करू नका, बाहेर जाऊन लढण्याची तयारी आमच्याशी करा. मग आम्ही दाखवू आम्ही शिवसेना काय पद्धतीने काम करते आणि महायुती काय पद्धतीने काम करते. हे सगळे राहुलजी असतील, सगळे आरपीआय असतील, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, माझा या ठिकाणी बसलेला जितू पाटील मनसे असेल, हे सगळ्या घटक पक्षांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी उपस्थित सगळ्यांनी काम केलेलं आहे. ठीक आहे, नॅरेटिव्ह चुकीच्या पद्धतीने सेट झालेला होता, तो आम्हाला मान्य आहे, तो आम्ही ऍक्सेप्ट केलेला आहे, परंतु त्याच्यावर सुद्धा आम्हाला जे पर्याय काढायचे ते आम्ही त्या ठिकाणी काढू, परंतु आपण आपलं काम मात्र प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करा, हेच मी या माध्यमातून या ठिकाणी सांगतो.